कोण होणार सहासटवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला कर्जतनगरीमध्ये लाल कास्टूमचा पैलवान पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर निळ्या कास्टूमचा पैलवान वेताळ शेळके सोलापूर जिल्हा सरपंच म्हणून रवी बोत्रे सर पुणे साईड पंच म्हणून प्राध्यापक मंगेश डोंगरे सर छत्रपती संभाजीनगर आखाडा प्रमुख म्हणून हनुमंत जाधव सर पी एस आय सांगली आणि ज्युरी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव सर आणि आदरणीय नवनाथ सर। अशी कुस्ती लागलेली आहे कर्जतनगरीमध्ये कोण होणार सहासट वा महाराष्ट्र केसरी कुस्ती महर्षी स्वर्गवासीय मामासाहेब मोहोळ यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला महाराष्ट्र केसरीची गदा ओ, बाप रे बाप उपमहाराष्ट्र केसरीची गदा आदरणीय एक किरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न तो होता तो रेड कास्ट्युमचा आहे बघा त्यातून भक्कम बचाव बनाव लागेल वेताळ शेळकेचा काय घडतय काही घडू शकतंय कोणत्या छाक मारण्याचा वेताळ शेळकेचा आटोकाट प्रयत्न आहे दोन्ही पैलवानांना गाड अनुभव आहे घोट्यामध्ये पट काढलेला आहे बघा एक पट काढलेला आहे कोणत्या डावाची सुंदर पकड आहे दोघांनाही समसमान संधी होती आणि थोडी आरामात कुस्ती म्हणून परत खडाखडीला सुरुवात होती बघा राज्य राष्ट्रीय स्पर्धेचा okay, okay. दोन्ही पैलवाना अनुभव असणारे पैलवान रेड कास्टू मध्ये लढतोय तो माझी महाराष्ट्र केसरी पैलवान आहे आणि एक आक्रमक कुस्ती करण्याचा वागकाभार असणार आहे तो, तो वेताळ शेडके वॉर्निंग काय दिलेला आहे पॅसिव्ह दिलेला आहे दोन्ही इंटरनॅशनल पैलवान आहेत बघा आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाड अनुभव असणारे पैलवान आहेत काके घालून खाली खेचण्याचा प्रयत्न आहे तो रेडचा दोन्ही आक्रमक कुस्ती करण्यात वाक्यभर आहे काय घडलं काही घडू शकतं अशी कुस्ती आहे झोला देण्याचा प्रयत्न होता पण तिथलाच भक्कम बचावा म्हणावा लागेल पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल कच्च काम झालं बघा अनुभवानं दोन्ही मल्ल श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहेत काकेत घालून हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता पहिला एक गुणाची कमाई केलेली आहे ती न केलेला आहे पॅसिव्ह गुण आहे कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो खर तर सासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटांमध्ये ठरणार आहे पण सारखी ताकीद देत आहेत आणि बेसावतपणाचा पुरेपूर फायदा घेतला तो बेताळ शेळकेने घेतला काही हा दोन गुणाची कमाई केलेली के आहे ती ब्ल्यू केलेली आहे अनुभवी पैलवान सुद्धा बेसावध राहिला तर काय घडू शकत बघा चॅलेंज आहे काय हो चॅलेंज आहे जिरिया पापील आदरणीय बंकट यादव सर आणि नवनाथ धमाळ सर आपण निर्णय द्यायचा आहे चॅलेंज आलेला आहे ब्ल्यू च लेखन गैरित ले ले केलेला आहे पॅसिव्हचा गुण आहे कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो खर तर सासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटामध्ये ठरणार आहे पण सारखी ताकीद देत आहेत आणि क्रमांक दोन पण होत ब्ल्यू ने थ्रो मारलाय फोर पॉइंट चॅलेंज वन अरे शिट्टी वाजवत्या ना लक्ष द्या सिट्टीकडे काळ उभा एक चार नकुस्ती सुरू आहे बघा पैठा थ्रो मारला आणि चार गुणाची भक्कम आघाडी घेतली ती पैर दुहेरी पटाला घुसलेला आहे तो रेड कॉस्टूमचा पृथ्वीराज पाटील सुंदर दुहेरी पटाची पकड आहे बघा तितकाच भक्कम बचावा म्हणावा लागेल आणि चॅलेंज आलेला आहे परत चॅलेंज आलेला आहे हा ब्रेक टाइम टाइम संपलेला आहे काय नवनाथ सर हा चॅलेंज परत आलेला आहे पहिल्या हाफ मध्ये तीन मिनिटामध्ये गुणफलक असा आहे तो रेड एक आणि ब्ल्यू चार काय कुस्ती झाली बघा अत्यंत बेस अवध असताना ब्ल्यू ने हल्ला केला आणि अगदी आरामात चार गुणाची कमाई केली परत एकदा आक्रमक झाला तो रेड पृथ्वीराज पाटील लक्ष द्या टाइमवर वर लक्ष द्या स्टॉप मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज आलं होतं ज्यूरू डिसिशन आहे ऍक्शन व्हायच्या अगोदर टाइम संपलेला आहे त्यामुळे नो पॉइंट चॅलेंज लॉस अगेन्स्ट वन अॅक्शन डेंजर पोझिशन ह्याच्या अगोदर टाइम संपलेला आहे टाइमऑफ दाखवता येते त्यामुळे पुढची पोझिशन ही नाहीये चॅलेंज लॉस अगेन्स्ट वन परत एकदा आक्रमक कुस्ती झालेली आहे बघा रेड आक्रमक झालेला आहे एक पाच पहिल्या मध्ये स्कोर आहे अजूनही तीन मिनिटाचा वेळ आहे काही घडू शकतय तर पहिल्या हा मध्ये एक पाच न कुस्ती चालली परत खाली बसा पलीकडल्या बाजूला दोहिरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न मरावा लागेल तेवढाच भक्कम बचावाय वेताळ शेळकेचा खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे कुस्ती कधीही टर्न होऊ शकते, शकते काही होऊ शकते दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गार अनुभव असणारे पैलवान आहेत आणि परत एकदा पैठ्या स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे बघा काकेत हात घालून आता सुद्धा काहीही घडू शकते काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय तो वेताळ शेळके एक पाच स्कोर आहे दोन मिनिट वेळ शिल्लक आहे बघा अजूनही काही घडू शकतय महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती कोण होणार सहसा महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटामध्ये होणार आहे चालू असल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच लाल कास्टो मध्ये खेळतो तो मुंबईचा कोल्हापूर आणि लोखंडाव करून कब्जा घेऊन घेतलेला पुढे घेतला दोन गुन्हाची कमाई केली वेताळ शळकेनं सोलापूरच्या एक साथ एक मिनिट चोवीस सेकंद टाइम कुस्ती अतिशय तोला आहे श्वास रोखून धरणारी कुस्ती कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार पंचाचा निर्णय अंतिम असेल आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील इंटरनॅशनल पैलवान इंडियन आर्मीचा पैलवान हो तिथ मोळी डावाची पकड एक जन कोचिंग करा कोचेसला विनंती आहे एक जन कोचिंग करा ओ बाप रे बाप शेवटचे अवघे तीस सेकंद एक साथ हल्ला धुडकावून लावला वेताळ शेळकेनं पृथ्वीराज पाटलानं घोट्यातून पट काढला होता आवग्या वीस सेकंदामध्ये कळणार कोण होणार सहासठ वा महाराष्ट्र केसरी निमित्ता लाखो जणांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला टाळ्या करा टाळ्या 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 आणि विजेत्यानं उपविजेत्याला खांद्यावर घेतलं शक्ती भक्तीचा संगम विजेत्यानं उपविजेत्याला खांद्यावर घेतलं महाराष्ट्र केसरी झाला दोन हजार पंचवीसचा वेताळ शेळके स्वरामुळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे